Hello, good evening. तर चला, मी आज तुम्हाला माझं साडी कलेक्शन दाखवते. तर पहिली साडी मी कुठची दाखवते? तर हीच दाखवते. तर ही साडी माझ्या एंगेजमेंटची आहे. कांजीवरम सिल्कमधली आहे ती. तर तिचं ब्लाऊज ही अशी आहे ती साडी. आम्ही इथं इथूनच घेतली होती सिन्नरमधून. तर ही एंगेजमेंटची आहे. आणि हिची प्राईज पाच साडेपाच हजार आहे ना ही? साडेपाच हजाराची ही साडी आहे. आणि ही जी आहे ही माझी कुंकवाची साडी आहे.
फळाची.
हां, सॉरी, फळाची. तर अशी आहे ती. खूप जड आहे, त्यामुळे मी एकदा दोनदाच घातलेली आहे. तर ही जी आहे ही तुम्हाला दिसते नेटची आहे. ही कुठून इथूनच घेतली होती सिन्नरमधनं. ही देवताच्या लग्नाची साडी आहे. तर हिची प्राईज आहे ना अठ्ठावीसशे रुपये होती. त्याला आता तीन चार वर्ष होतील तेव्हा घेतली होती, म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदरची साडी आहे ही. तर देवताच्या लग्नाला घेतली होती आम्ही तेव्हा तेव्हाची. आणि जेव्हा माझं लग्न झालं ना त्यानंतर ना मी माझ्या मा मामांच्या इकडे गेले होते, म्हणजे मुळाला जातो ना आपण, तर तेव्हा माझ्या मामांनी ही घेतली होती ब्लॅक कलरमध्ये. तेव्हा त्याचा खूप ट्रेंड होता. आणि ही माझ्या हळदीची साडी आहे, सिल्कमधली. कोणती आहे ही साडी? पैठणी ना? पैठणी आहे. खूप गोळा होती, लवकर गोळा होती अशा पैठणी साड्या ज्या असतात त्या. तर इस्त्री करून आणलेली आहे. तर ती पण मी खूप वेळा घातलेली आहे. खूप छान बसते अशा साड्या चापून चुपून. आणि सगळ्यात माझी मोस्ट फेवरेट साडी ही, ती मला खूप आवडते. तर ही मी अशीच घेतली होती. तर याची प्राईस आहे ना अठराशे रुपये, पण मला खूप आवडते ती. तर दोन तीन वेळेस घातलेली मी ती, भरपूर वेळा घातली होते. तर खूप छान आहे. तिची मी फोटो असेल तर मला मी दाखवेल साईडला. तर ही ही साडी ना, हां, शंभू झाला होता ना त्या आईन त्यांनी घेतली होती, म्हणजे सासर सासरकडचे जे साडी घेतात ना, तर ती साडी आहे
बाळचिडा.
बाळचिडा. आणि ही ना ही साडी जी आहे ना ही पण छान आहे. तर ही ओटी भरण्याला घेतली होती, आत्याने घेतली होती ना, आत्याने घेतली होती, म्हणजे माझ्या फुई सासूबाई, तर त्यांनी घेतली होती. तर ही आहे ना ती नेटची आहे.
ही नेटची साडी मला मम्मीने घेतली होती. ती आता मी घालत नाही कारण ती नीट बसत नाही प्रॉपर. तेव्हा छान बसली होती. आणि तिचं ब्लाऊज पण खूप मस्त आहे, तुम्हाला दाखवते मी. फ्रिलचं ब्लाऊज मी शिवलं होतं तेव्हा ट्रेंड होता, अजूनही आहे, पण असं वाटत होतं पहिल्यांदा शिवलं. तर ही नेटची साडी आहे ब्ल्यू कलरची. तर ही मी फक्त तेराशे रुपयाला घेतली होती वाटतं कटारियामधनं. ही अजून एक ती जरा दिवाळीची, कोणत्या दिवाळीची नाही, पहिल्या दिवाळीची पिंक कलरची आहे.
दिवाळीची, पहिल्या दिवाळीची, दुसऱ्या दिवाळीची.
हां, ही माझ्या दुसऱ्या दिवाळीची साडी आहे जी एकवीसशे रुपयाची होती. आणि ही जी आहे, ही जी साडी आहे ना ती माझ्या मावस सासूनी त्यांच्या मुलीच्या लग्नात दिली होती ना, आहेर म्हणून दिला होता.
मावस सासून दिली. माहेर.
तर ती पण छान आहे. ब्लाऊज पण मी टफ स्लीवचं शिवलेलं आहे, खूप मस्त वाटते घातल्यावर. तर ही जी आहे ना ती माझ्या पहिल्या दिवाळीची साडी पिंक कलरची. आणि ही जी आहे ना ओटी भरणाला माझ्या मम्मीकडनं मम्मीने घेतली होती ती ती साडी ही छान आहे ती पण. तर ही जी साडी आहे ना ती वटपौर्णिमेला घेतली होती आईने मागच्या वर्षी ना, हां मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी.
याच्यावर खूप छान अशी मोराची डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. तर खूप मस्त आहे. आत्ता इथे ठेवते, खूप वेळा घातलेली मी ती, छान आहे. आणि ही साडी आई गेल्या होत्या नर्मदा परिक्रमेला, तिकडनं आणली होती. तर त्याची प्राईस अकराशे रुपये नाही, अकराशे रुपयाची साडी आहे, पण छान आहे. आता घेऊया ही साडी. ही व्हाईट साडी आहे, मला बघितलं बघितलं खूप आवडली होती, तेव्हा मी घेतली होती. अशीच घेतली होती, काही कार्यक्रम वगैरे नव्हता. तर त्याचं मी ब्लाऊज असं शिवलेलं आहे.
हे रक्षाबंधनचे मागच्या वर्षाचे.
हां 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 रक्षाबंधनची मागच्या वर्षी.
हां, मग तुझ्या भावांचं नव्हती गेली का?
हां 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 लाल कलर लागला ब्लाऊजचा जरा.
विशाल आलं गेले बाय.
हां हां ही साडी मी माझ्या भावासोबत गेलो होते घ्यायला, तो आता नाही आहे. खूप छान आहे, मला खूप आवडली होती ही साडी, तेव्हा मी घेतली होती. अरे
नीट ठेव, इकडे ठेव ना बाकीच्या.
तिथे ठेवते ना आता. आता ही ब्ल्यू कलरची माझ्या ओटी भरणाला माझ्या मोठ्या नंदेने घेतली होती, लीनाताईंनी. तर खूप छान वाटते घातल्यावर, ते पण माझी फेवरेट आहे.
अशी साडी म्हणजे पूर्ण प्लेन आहे, मधून फक्त तिचे गा जे काट आहे ना ते फक्त छान आहे.
मस्त निघाली मग.
हां, छान वाटते घातल्यावर.
बावीसशे रुपयाची.
बावीसशे रुपयाची आहे ती. आणि हे ब्लाऊज प्राईज आहे बावीसशे. सगळे मला पॅक करून ठेवायला लागेल.
ते पिशवी टाक ना त्याच्यावर लगेच.
तर ही रेड साडी सहज घेतली होती ना? नाही का आपण रीनाताई, तुम्ही, देवताई, आपण सगळ्यांना घेतली होती का त्यांच्या कोणाच तरी दुकानात नाशिकवरून घेतलेली ही साडी. ही साडी आहे ना आईने घेतलेली होती नाशिकवरनं. तर थोडं वेल ब्रासो टाईप आहे वाटतं, ब्रासो आहे ना, वेगळीच आहे पण खूप जड आहे ती.
वेगळीच येते जरा.
आणि मी पण एकदा दोनदा घातलेली होती. तर हे ब्लाऊज त्याच्यावरचं छान आहे ही पण साडी. तर ही साडी आई तुम्ही कुठे गेलता ही साडी घेतली तेव्हा?
या गंगासागरहून आणलेली.
अच्छा, गंगासागरला गेला होता ना आई तेव्हा आणली होती. तर तिकडे तुम्हाला कितीला भेटली होती आई ही साडी?
बाराशे रुपयाची.
हां का, बाराशे रुपयाची होती.
बाराशे बाराशेला घेतलं.
हां का,
तीनच घेतल्या ना मग.
हां हां हां.
तुला देऊला आणि ताईला.
तर ग कुठं गंगासागर ना, गंगासागरवरून घेतली ती साडी आईनी. बाराशे बाराशे रुपयाला घेतली होती.
काशीचं आहे ते, काशीचं.
काशीचं कसं चमकते बघा, खूप जड आहे, जड आहे.
पदर का पदर का दाखव ना त्याला. पदर एकदम भारी आहे चांगला.
पदर
हा काय
आज ना तो कॅमेरा खाली करायला लागला. अशी साडी होती. मी शंभूच्या बड्डेला घातली होती, एकदाच घातली आहे, परत नाही घातली. मोस्टली मी साड्या घालतच नाही, एखाद्या वेळेस घालते.
आता अशी सरळच कर ना गडी.
नाही तर मी आधी साड्याच दाखवून घेते, कसं लॉंग व्हिडिओ बनवते. तर ही तर ही जी आहे खणाची साडी आहे. कधी घेतली होती? मम्मीनेच घेतली होती मला माझ्या, नाही मम्मीने घेतली होती.
तुझ्या मामांकडची का मम्मीकडची?
तर तेव्हा खूप ट्रेंड होता या साडीचा, आता गेला आहे बहुतेक. तर तेव्हा मी घेतली होती, सत्यनारायणाला घातली होती मी तिकडच्या तेव्हा. आणि ही पण माझ्या मम्मीने घेतली होती मला पिंक कलरची. ही लग्नाच्या अगोदरची आहे. तर खूप छान होती, पण तिचं ब्लाऊज आता हरवलं आहे, ते सापडत नाही, त्याच्यामुळे मी साडी पण नाही घालत.
डार्क येते कलर.
छान वाटतं पण घातल्यावर भारी वाटतं.
हे कोणती?
ही जांभळी उलटी घडी घातली वाटते त्याची.
हम्म.
ही एक साडी आहे, मी अशीच घेतली होती, मला मम्मीने घेतली होती.
विशाल आणि तूच गेली आणायला.
विशाल आणि मीच गेली होती आणायला. तर ही एक साडी आहे, ही आम्हाला ना एकवीसशे रुपयाला भेटली होती तेव्हा, पण खूप छान आहे, घातल्यावर छान वाटते, मस्त दिसते. ही प कटरियामधूनच घेतली होती मी, सिन्नरमध्ये कटारिया शॉप आहे तिथून मी घेतली होती. आणि ही आहे जी ह्या दिवाळीची साडी आहे, मी तुम्हाला दाखवते. हिची प्राईस एकवीसशे रुपये. तर अशी ही साडी, कलर वगैरे आणि कॉन्ट्रास्ट बा ब्लाऊज आहे. तर मी तुम्हाला दाखवते त्याचं ब्लाऊज खूप छान आहे आणि मा मागचं बॅक साईडने पण खूप छान शिवलेलं आहे. आणि त्याच्यावरचं हे जे वर्क आहे मण्यांचं, ते मी स्वतः वर्क आरी वर्क केलेलं आहे.
आरी वर्क केलंय.
मी फोनवर बघून बघून आरी वर्क वर्कचे क्लास करत होते, शिकत होते, बट मला नंतर खूप असं अवघड वाटायला लागलं, ते नंतर मी सोडून दिलं. पण मी हे ना माझ्या हाताने बनवलेलं आहे, खूप छान वाटतं ते घातल्यावर. मी एका ब्लॉगमध्ये घातलेली ती साडी, एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल ती.
हम्म, आता सगळ्या रिकाम्या करून ठेवल्या सगळ्या, आता भरत बस.
चला भरायला लागेल. ही कोणत्या दिवाळीची?
दोन वर्षाची, तीन वर्षाची दिवाळीची.
दिवाळीचीच आहे ना? ही पण दिवाळीची आहे, पार्टी वेअरमध्येच आहे.
काजल हां, कलेक्शन चालू आहे आमचं आता, साडी कलेक्शन.
दिसेल साडी. ही दिवाळी दिवाळीची साडी आहे
<laughs> भाऊला उठवा ना वान.
आणि हे याच्यावरचं ब्लाऊज. तर ही जी साडी आहे ना, ही सणाला आणली होती आणि त्यांनी, खूप छान दिसते ती.
हम्म.
पण मला तिचं ब्लाऊज थोडंसं बिघडलं, त्यामुळे मी जास्त घालत नाही. हे तिचं ब्लाऊज आहे, थोडं बिघडलेलं आहे ते. तर ही एक साडी आहे, साधी आहे पण खूप मस्त वाटते घातल्यावर. त्याच्यावर थोडंसं हे वर्क आहे. तेराशे रुपयाला घेतली होती. तिचं कापड वेगळं होतं ना, तर
सारखे.
छान आहे ही पण. आणि ही माझी रक्षाबंधनची, तेव्हा आम्ही गेलो होतो घ्यायला, मी विशालच गेले तेव्हा घेतली होती मी ही साडी. तेव्हा ही तीन हजार रुपयाला आम्हाला पडली होती. मी त्याच्यावरचा फोटो दाखवते, खूप छान वाटते घातल्यावर. तर ही पण खूप मस्त अशी साडी आहे. तर झालं ना,
हे काय इकडं?
नाही झालं आता. आता मी तुम्हाला माझे ब्लाऊज दाखवते जे की रेडीमेड आहे. मी आधी ते ब्लाऊज दाखवते ओटी भरणाचं. तर ओटी भरणाची साडी मला सापडली नाही, पैठणी होती तिकडं असेल मम्मीच्या इकडं.
कुठं गेले?
तुम्ही काहीतरी होते.
मम्मीच्या इकडं?
हां,
हा, तू नेली होती ना कशाला?
तर तिचं ब्लाऊज आहे इथंच,
कोणाला घालायची होती ना ती?
ती ऋतुजाला.
हां हां.
तर हे ब्लाऊज आहे त्याच्यावरचं पूर्ण आरी वर्क केलेले तुम्हाला दिसत असेल. तर हिची शिलाई किती घेतली होती तेव्हा किती? तर हिची चार हजार साडेतीन हजार आहे बहुतेक, म्हणजे ते तीन हजार चारशे अशी शिलाई होती हिची. तर तीन हजार म्हणजे पूर्ण फक्त वर्कचे त्यांनी तीन हजार घेतले होते आणि त्यांची शिलाई होती ती फक्त चारशे रुपये होती, ती वेगळी होती. म्हणजे फक्त आरी वर्कचे तीन हजार घेतले होते त्यांनी, म्हणजे फक्त चार हजार सॉरी तीन हजार चारशे रुपयाचे ब्लाऊज आहे नुसतं. आणि त्याच्यावरची ती पैठणी आहे ती माझी ओटी भरणाची, ती अठ्ठावीसशेची आम्ही घेतली होती. म्हणजे तिच्यापेक्षा तिचं ब्लाऊजच महाग होतं अशी आमची साडी. पण खूप छान वाटत होतं हे ब्लाऊज जेव्हा मी घातलं होतं तेव्हा. आणि जेव्हा लग्न झालं म्हणून नवीन नवीन लग्न झालं होतं तेव्हा साध्या साड्या घालायच्या म्हणून मला मला मम्मीने असे जेव्हा नवीन ट्रेंडमध्ये आले होत्या या साड्या तेव्हा मला असे एक दोन साड्या घेऊन दिल्या होत्या. आणि ही पण मम्मीनेच घेतलेली आहे, कधी घेतली ते आठवत नाही मला. त्याला पण डायमंड वगैरे आहे. ही अकराशे रुपयाची साडी आहे. तर असं आहे माझं साडी कलेक्शन. अजून काही साड्यावरती बॅगमध्ये आहे पण ते जड आहे त्याच्यामुळे आम्हाला काढता नाही आलं, त्यामुळे मी काढलं नाही. तर कशा वाटलं तुम्हाला साड्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. तर हे ब्लाऊज दाखवायचेच राहिले. तर हे आहे ना आईंनी घेतले होते पुण्यावरनं. दोन मिनिट. तर हे मी तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज दाखवते. तर हे आईंनी पुण्यावरनं घेतले होते. तर याची प्राईस हे आहे ना सातशे रुपयाचं आहे. खूप छान डायमंड वगैरे आहे, त्याला घातल्यावर भारी वाटतं. आणि अजून एक आहे म्हणजे हाफ स्लीव्जमध्ये, हे चारशेचं होतं. अजून एक रेड आहे, ते सापडत नाही आहे. तर असे माझे ब्लाऊज आहे जे माझे फेवरेट ब्लाऊज आहे, मी ते तुम्हाला दाखवते एकदम. पडायला झाले साड्या नाही, ब्लाऊज नंतर दाखवतात ते मला सापडत नाही आहे. तर चला, तर मी आता सगळ्या साड्या पॅक करून ठेवून देते. तर बघत राहा पूर्ण व्हिडिओ.
तर अशा प्रकारे मी माझं कपाट ऑर्गनाईज केलं. तर जे मी स्टँड लावले होते ना ते मी काढून टाकले, कारण त्यांनी खूप जास्त जागा अटकत होती त्यामुळे. तर चला, तर आता मी तुम्हाला माझ्या नवीन साड्या दाखवते ज्या मी अजून त्यांचे ब्लाऊज शिवलेले नाही आहे. तर ही जी साडी आहे ती मला कालवींच्या लग्नाची आईन त्यांनी घेतलेली होती. मी त्यांना म्हणत होते मला वर्षभर नवीन नाही घ्यायचं आहे, घेऊ नका, पण त्या म्हणे घेऊन राहू दे म्हणे, तू नंतर शिव. तर तेव्हा त्यांनी मला ही घेतली होती. तर त्याच्यावरचं ब्लाऊज आहे ना पूर्ण वर्क केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर चार हजार आणि दोनशे रुपयाची साडी ही. तर असं ब्लाऊज तिचं पूर्ण भरलेलं आहे. ही बाई आहे आणि इथे बॅकला सुद्धा दिलेलं आहे त्यांनी, मी दाखवतो. आणि ही जी आहे ना ही बॅ बॅकची डिझाईन आहे. तिचा कलर पण युनिक आहे, म्हणजे आता नवीनच आलेला होता बहुतेक रामा कलर म्हणून. तर तिचा Rama colour sorry Rama colour आहे. आणि ही जी आहे साडी आहे, साडी असे पैठणीमध्ये आहे आणि खूप छान आहे. तर हिची प्राइस तुम्ही बघू शकता. मी त्यांना नाही म्हणत होते, पण त्या बोलल्या की घेऊन राहू दे म्हणे, तू ना तुला जेव्हा जेव्हा शिवायची तेव्हा शिव. तर आमच्या इकडे म्हणजे असं घरातलं कोण असं वर्षभर नवीन नाही घेत, त्यामुळे मी नव्हतं घेतलं. तरी ही सा त्यामुळे मी नाही म्हणत होते, पण त्या बोलल्या की घेऊन राहू दे म्हणे, तू नंतर शिव. तर ही साडी आम्ही काबरामधून घेतली होती कालजींच्या एंगेजमेंटसाठी. थांबती सा तर रेडी टू वेअर आहे आणि हिची प्राईस पाच हजार आहे. पाच हजाराला आम्ही ती घेतली होती. आम्ही ही साडी जेव्हा घ्यायला गेलो ना तेव्हा मला माझ्या भावाचा फोन आला होता की त्याला लव्ह मॅरेज करायचं होतं पहिलं खरं म्हणजे.
आणि त्या दिवशी त्याचं लग्न ठरलं होतं आणि खूप आनंदात त्यांनी मला फोन केला होता की दीदी आज त्यांचा फोन आला होता, असं असं झालं आहे, लग्न ठरलं आहे. खूप आनंदात होता. मला पण इतका आनंद झाला होता ना जगात, मला तेवढा आनंद त्या दिवशी झाला होता. त्या दिवशी मला त्याचा फोन आला होता आणि असं असं सांगत होता. त्याच दिवशी आम्ही ही साडी घ्यायला गेलो होतो. काजूंच्या लग्नाच्या काजूंच्या एंगेजमेंटची खरेदी करायला गेलो होतो त्याच दिवशी. तर तेव्हा मी ही साडी घेतली होती त्यांच्या एंगेजमेंटसाठी. तर खूप मस्त आहे. पाच हजार आणि काहीतरी वरती पण होते. पण जेव्हा त्या दिवशी आम्ही ही साडी घ्यायला गेलो ना त्या दिवशी वुमन्स डे होता आणि त्या दिवशी तिथे ऑफ होता, म्हणजे एक हजार रुपयाला शंभर रुपये ऑफ असे ते होते. तरी आम्हाला तिथे वरचे पैसे कमी केले आणि पाच हजार साडेपाच हजारच होते तशी, पण त्यांनी ते कमी केले. साडीचं कापड वगैरे सगळं वेगळं आहे, बघू शकता. तुम्हाला मी प्राईस दाखवते याची, इथे प्राईस होते. तर अशी साडी ती मी घातल्यावर तुम्हाला दाखवेल, ती असे असे तुम्हाला दाखवता येणार नाही. ते त्याच्यावर ब्लाऊज पण आहे ना रेडीमेड भेटलेलं होतं. तर ही एक साडी आहे, तिची ती नथ जी आता निघाली होती मागे मागे नथीची साडी म्हणतो आपण ती आहे. तर खूप छान आहे. ती पण मी अजून काही शिवलेली नाही आहे. आता मी वर्ष वर्षभर तरी मी काही अजून नवीन शिवणार नाही. वर्ष श्राद्ध झालं का तेव्हाच मी शिवायला टाकेन. तर ही पण मस्त आहे. मी तुम्हाला ही साडी दाखवते. साडीचा कलर खूप छान आहे. खरं म्हणजे ही साडी ना आम्ही काजूंच्या लग्नामध्ये जाव साड्या देण्यासाठी ही साडी घेतलं ते अशा साड्या, तर त्यातूनच मी एक काढून ठेवली होती माझ्यासाठी, तर मला खूप आवडली होती म्हणून. तर त्याची प्राईज नऊशे त्रेचाळीस होती. आम्हाला थोडी कमी करून भेटली होती, नऊशे रुपयाला भेटल्या होत्या. तर ह्या साड्या ना जाऊ साड्या म्हणून देण्यासाठी आणला होता. त्यातून मला हा कलर खूप आवडला होता म्हणून मी हा घेतला होता माझ्यासाठी. तर अशा एवढ्या साड्या ज्या माझ्या अजून बाकी शिवायला टाकायच्या, तर म्हणजे ज्या नवीन आहे, ज्या अजून मी घातलेल्या नाही त्या साड्या ह्या. तर कसं वाटलं तुम्हाला साड्या कमेंटमध्ये नक्की सांगा.